नमस्कार मित्रांनो, gharkul yojana 2024 संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. अनेक लाभार्थ्यांचे प्रश्न आहेत, अनेक लाभार्थी कमेंट करत आहेत. पूर्ण डिटेल्स माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, अनेक लाभार्थी घरकुलच्या संदर्भात आपल्या चॅनलवरती नवीन आलेले आहेत. अशा लाभार्थ्यांना माहिती असायला पाहिजे. घरकुलच्या संदर्भात आपल्या चॅनलवरती स्पेशल प्लेलिस्ट आहेत. जे काही तुमचे प्रश्न असतील ते सर्व प्रश्न त्या घरकुलच्या प्लेलिस्टमध्ये ऑलरेडी सोडवलेले आहेत. घरकुलसाठी अर्ज, प्रपत्रक डची यादी, अपात्र कोण होणार, पात्र कोण होणार या संदर्भातील पूर्ण माहिती त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तुमचे घरकुल कधी मंजूर होणार आहेत याविषयी सुद्धा त्यामध्ये व्हिडिओ टाकण्यात आलेले आहेत. आता जे नवीन लाभार्थी जोडलेले आहेत किंवा जे माझे जुने लाभार्थी आहेत यांना माहिती व्हायला पाहिजे 2024मध्ये खरंच आम्हाला घरकुल मिळणार आहे का, आमच्या ग्रामपंचायतीचा जो टार्गेट आहे तो किती असणार आहे, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांना घरकुल मिळालेले आहेत, त्यांचे घरकुलसुद्धा पूर्ण झालेले आहेत, परंतु यामध्ये अनेक लाभार्थी 2017-18 पासून रखडलेले आहेत. अशा लाभार्थ्यांना आतापर्यंत घरकुल मिळालेले नाही आहे. मग अशा लाभार्थ्यांना खरंच घरकुल मिळणार आहे का, किंवा जे लाभार्थी अपात्र यादीमध्ये गेलेले आहेत अशा लाभार्थ्यांना सुद्धा घरकुल मिळणार आहे. यासाठी मोदी आवास योजना सुरू करण्यात आली. यामध्ये इतर मागास प्रवर्ग असेल, विमुक्त जाती असेल, भटका जमाती असेल, यासाठी सुद्धा मोदी आवास योजनेमधून घरकुल दिले जात आहेत. राज्य शासनाच्या काही योजना आहेत आणि केंद्र सरकारची सुद्धा योजना आहे. मित्रांनो, केंद्र सरकारची प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण आणि शहरी आहे. त्यानंतर राज्य शासनाच्या भरपूर अशा योजना आहेत. यामध्ये रमाई आवास योजना असेल, शबरी आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, पारधी आवास योजना असेल, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असेल, या व्यतिरिक्त भरपूर अशा योजना आहेत. मित्रांनो, आता तुम्ही ज्या योजनेमध्ये बसताय त्या योजनेमध्ये तुम्हाला लाभ मिळणार का हा सुद्धा प्रश्न नेमका येत असेल तर त्याचं उत्तर मी पूर्ण सांगतोय, कारण आचारसंहिता आता समोर येणार आहे. या आचारसंहितामध्ये आम्हाला घरकुल मिळणार आहे का याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांची घरकुल पूर्वी मंजूर झालेली आहेत, पहिला हप्ता ज्या लाभार्थ्यांना मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना जरी आचारसंहिता लागली किंवा जरी निवडणूक लागली तरीसुद्धा तुम्हाला ते हप्ते सलग मिळतील. नवीन घरकुल मंजूर होणार नाही हे ध्यानात ठेवा. आचारसंहिता लागली तर ज्या लाभार्थ्यांना नवीन घरकुल मिळणार आहे किंवा ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर होणार आहेत त्या लाभार्थ्यांना फक्त घरकुल मंजूर होणार नाही आहेत, किंवा ज्या लाभार्थ्यांना पूर्वी घरकुल मंजूर झालेले आहेत, त्यांना काही हप्ते मिळालेले आहेत, उर्वरित जे हप्ते आहेत ते त्यांना सलग मिळतील. ज्या पद्धतीने तुम्ही घर बांधत जाल त्या पद्धतीने मिळणार आहे. आता त्यानंतर दुसरी अशी माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत, ती म्हणजे ज्या लाभार्थ्यांना आत्तापर्यंत घरकुल मिळालेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांना मिळणार का? मित्रांनो, याचं उत्तर आहे हो. तुम्ही जर घरकुलसाठी फॉर्म भरला असेल, राज्य शासनाची योजना असेल किंवा केंद्र सरकारची योजना असेल, यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला आहे, फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला हे घरकुल कन्फर्म होणार आहे. तुम्ही पात्र होणं गरजेचं आहे. तुम्ही जर पात्र झालात तर तुम्हाला घरकुल मिळणार आहे. तुमच्या ग्रामपंचायतच्या टार्गेटनुसार ज्या पद्धतीने तुमच्या ग्रामपंचायतची लिस्ट समोर पाठवली जाईल, ती लिस्ट सर्वप्रथम तुमच्या ग्रामपंचायतमधून तालुका लेवलला असेल म्हणजे पंचायत समितीला, त्यानंतर जिल्हा लेवल, त्यानंतर राज्य लेवल, त्यानंतर केंद्राकडे. जर केंद्र सरकारच्या योजनेमधून तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर, राज्य सरकारच्या योजनेमधून तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर राज्य लेवलहून त्या घरकुलला मंजुरी मिळते आणि मंजुरी मिळाल्यानंतर तुम्हाला पहिला हप्ता त्या खात्यावरती ट्रान्सफर केला जातो, जो खातं तुम्ही सर्वप्रथम दिलेलं आहे. आता तर शक्यतो DBTच्या अंतर्गत हे सर्व पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावरती येत आहेत. आता त्यानंतर अशी माहिती आपण जाणून घेणार आहोत की जे लाभार्थी 2023मध्ये 2022मध्ये घरकुलसाठी नवीन अर्ज केलेले आहेत अशा लाभार्थ्यांना घरकुल मिळणार आहे का? याचं उत्तरसुद्धा हो आहे. मित्रांनो, तुम्ही जर राज्य सरकारच्या योजनेमधून तुम्ही नवीन फॉर्म भरला असेल, तुमच्या ग्रामपंचायतचा टार्गेट पाठवलेला असेल, तुम्ही जर त्या यादीमध्ये जर असाल तर तुम्हाला ते घरकुल नक्की मिळणार आहे, हे सुद्धा समजून घ्या. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचा असा पॉईंट आहे की ज्या लाभार्थ्यांना आत्तापर्यंत घरकुल मंजूर यादीमध्ये आलेले नाही आहे त्यांच्या ग्रामपंचायतचे 200, 300, 400 लोक आहेत, मग अशा लोकांना कधीपर्यंत मिळेल? मित्रांनो, टार्गेट खूप मोठा आहे. ज्या ज्या पद्धतीने तुमच्या ग्रामपंचायतला टार्गेट देतील त्या त्या पद्धतीने तुमचे लाभार्थी मंजूर होत जातील. आता तुमच्या ग्रामपंचायतवर ही पूर्ण जी बाब आहे अवलंबून आहे. सर्वप्रथम प्राधान्यक्रमानुसार कसे यादीसमोर पाठवले जातील त्या पद्धतीने ते घरकुल मिळत जातील. आता अनेक लाभार्थी विनाकारण अपात्र यादीमध्ये आलेले आहेत, मग अशा लाभार्थ्यांचं काय? अशा लाभार्थ्यांना सुद्धा मोदी आवास योजनेमध्ये घरकुल दिले जाते किंवा राज्य सरकारचे जे काही योजना आहेत त्या योजनेमध्ये त्यांना घरकुलसाठी पात्र ठरवता येते. ती प्रत्येक ग्रामपंचायतच्या अंतर्गत ग्रामपंचायतचे ठराव असतील, सरपंच असेल, ग्रामसेवक असेल, यांच्यावर ती अवलंबून असते. तुम्ही जर विनाकारण अपात्र झालेलो असेल तर जो प्रपत्रकाचा जो डाटा होता त्या डाट्यामधून जर तुम्ही विनाकारण अपात्र ठरलो असेल तर तुम्ही राज्य सरकारच्या किंवा मोदी सरकारच्या योजनेमध्ये सुद्धा तुम्ही हे पात्र राहू शकता. फक्त तुमचा डाटा ग्रामपंचायतने कलेक्ट केला पाहिजे, चौकशी केली पाहिजे आणि खरंच जर तुम्ही पात्र असेल तर तुमचा डाटा समोर पाठवलं पाहिजे. हे मात्र ग्रामपंचायतने नक्की केलं पाहिजे. आतापर्यंत जर तुमची ग्रामपंचायत जर केली नसेल तर तुम्ही त्यांना विचारू शकता. तुम्ही त्यांना जाब जे काही आहे ते विचारून तुमची पूर्ण फॉर्मची प्रक्रिया नक्की कंप्लीट करून घ्या.
आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक दुसरा असा मुद्दा येतोय की घरकुल योजनेसाठी 2024मध्ये जो बजेट वाढून मिळणार होता अशी माहिती तुम्ही अनेक ठिकाणी पाहिली असेल. मग अशा लाभार्थ्यांना खरंच घरकुलसाठी जो निधी आहे पूर्वी 1,20,000 ते 1,30,000 पर्यंत दिलं जात होतं. सर्वसाधारण घटकासाठी 1,20,000 आणि डोंगराळ भागासाठी 1,30,000चा बजेट होता. आता यासाठी जे बाथरूम शौचालय आहे यासाठी वेगळे पैसे होते आणि जे मनरेगा अंतर्गत जे लोक काम करतील यासाठी सुद्धा वेगळा बजेट त्या ठिकाणी होता. परंतु आता राज्य मंत्रिमंडळामध्ये एक माहिती विजयकुमार गावित यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे, ती म्हणजे प्रत्येक घरकुलसाठी आता शहरी भागासाठी 2,67,000ची निधी घरकुलसाठी आहे आणि ग्रामीण भागासाठी 1,20,000 ते 1,30,000चा बजेट आहे. परंतु या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये एक माहिती देण्यात आली आहे, प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे की घरकुलसाठी शहरी भाग असो या ग्रामीण भाग असो सर्वांना एक समान निधी असायला पाहिजे. 3 लाख रुपयांचा जो बजेट आहे तो प्रत्येक घरकुलसाठी दिला पाहिजे असा उल्लेख त्या प्रस्तावामध्ये करण्यात आलेला आहे. परंतु त्या प्रस्तावास अजून मान्यता मिळालेली नाही आहे. मान्यता कधी मिळेल तेव्हा या संदर्भात सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, महागाई वाढलेली आहे, घरकुलसाठी पैसे वाढून येतील परंतु ते कधी येतील याबद्दल आपण आताच बोलू शकणार नाही आहे. जेव्हा अपडेट येईल तेव्हा आपण नक्की जाणून घेणार आहोत. मित्रांनो, घरकुलच्या संदर्भात अनेक लाभार्थी नवीन जोडलेले आहेत. जे काही अपडेट घरकुलविषयी येतील सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती नक्की अपडेट घेणार आहोत. काळजी करू नका. आतापर्यंत आपण आपल्या चॅनलवरती जी अचूक माहिती असेल, जी काही योजना राज्य सरकारची असेल किंवा केंद्र सरकारची योजना असेल त्याबद्दल परिपूर्ण माहिती आतापर्यंत घेतलेलो आहोत. इथून पुढे सुद्धा आपण घेणार आहोत. मित्रांनो धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.